साड्या खरेदी करा आणि जिंका स्कूटी, आयफोन sixteen.
खुश बघ, ही खुशी पाहिजे जिंदगीन काय. हा,
First prize Activa, second prize iPhone six.
second prize iPhone. Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं brand new blog Sohan Naik blog. Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तर द्वारकाधीश सारी सेंटरला मान्सून ऑफर चालूच होती दहा टक्केपासून पन्नास टक्क्यापर्यंत. आता आम्हाला नवीन गोष्ट समजली म्हणजेच लकी ड्रॉ, त्यामुळे आम्ही इथं आलो. नवीन डबल धमाका म्हणजे ऑफर तर चालूच आहे आपली दहा ते पन्नास टक्केपर्यंत, आणि आता नवीन धमाका आलाय द्वारकाधीश सारी सेंटरला लकी ड्रॉ. पाच हजारच्या खरेदीवर आपल्याला कुपन भेटेल आणि त्याच्यामध्ये पहिला प्राईज असेल
First prize Activa, second prize iPhone sixteen,
Activa आणि second prize iPhone. I शपथ, latest latest sixteen
iPhone sixteen, third prize L E D, fourth prize आपला जो आहे तो फ्रीज,
L E D T V, fridge, washing machine,
पाचवा जो आहे fifth prize washing machine, त्यानंतर सहा सात आठ नऊ दहा स्मार्टफोन, अकरा ते पन्नास, अकरा ते पन्नासमध्ये पैठणी मिळणार आहेत, बँगलोर कडियल पैठणी
washing machine, smartphone smartphone बाबा बाबा तुम्ही पैठणी अकरा ते पण म्हणजे एक पासून पन्नास पर्यंत प्राइस आहे आपल्या.
प्राईज मिळणार आहेत.
आई शपथ, क्रेझी धमाका, डबल धमाका.
धमाका, डबल धमाका,
तेच मी बोललो स्टार्टिंगलाच की डबल धमाका ठेवलाय द्वारकाधीश सारी सेंटर येथे. लकी ड्रॉ पाच हजारच्या खरेदीवर कुपन भेटेल आपल्याला, त्याच्यामध्ये एवढे प्राइस आहेत तुम्ही बघू शकता. क्रेझी, एक नंबर, मजा आली काय. चल जागेवर पाच हजार का फोटो का बोल. हा <laughs> चला आतमध्ये जाऊन बघूया अजून कसं काय विषय.
Offer offer offer, monsoon offer लागलेलीच आहे.
Offer offer offer. हां
आपण कस्टमरला डिस्काउंट देतोय, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केचा डिस्काउंट देतोय.
ओके,
प्लस आपल्या जे रेग्युलर कस्टमर आहेत, जे नवीन कस्टमर आहेत, जे कोणी पाच हजारची खरेदी करतो, दहा हजारची खरेदी करतोय, त्यांच्यासाठी आपण बोनस पॉईंट म्हणून लकी ड्रॉ कुपन चालू केलेला आहे. बघू शकता, सुंदर असा लकी ड्रॉ कुपन चालू केलेला आहे. ज्याची कुणाची पाच हजारची खरेदी होईल त्याला एक कुपन मिळणार आहे, दहा हजारची खरेदी होईल त्याला दोन कुपन मिळणार आहे.
दोन कुपन आणि
डिस्काउंट तर तुम्हाला मिळणारच आहे, जोपर्यंत आपली हा मान्सून ऑफर आहे तोपर्यंत तुम्हाला पन्नास टक्केपर्यंतचा, वीस टक्केचा, तीस टक्केचा डिस्काउंट मिळेलच.
पन्नास टक्क्यापर्यंत. अच्छा,
त्या पलीकडे आपण आपल्या खास कस्टमरसाठी ऑफर घेऊन आलोय. First prize Activa,
Activa
Second prize iPhone sixteen.
iPhone sixteen. Okay.
तर भन्नाट ऑफर लावलेली आहे.
आणि एक पासून पन्नास पर्यंत नंबर आहे.
हो, एक ते पन्नास पर्यंत तुम्हाला ऑफर भेटणार आहे.
आणि लकी ड्रॉची डेट काय असेल?
लकी ड्रॉ विजेता, लकी ड्रॉ विजेताची डेट असणार आहे आपली सात सप्टेंबर.
हां, त्याच्या आत आधी येऊन आपल्याला शॉपिंग करायची.
गणपती बाप्पाचे, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे ज्या दिवशी दहा दिवसाचे विसर्जन होतील सात तारखेला, त्याच्यानंतर सा सात तारखेला रविवारी सात सप्टेंबरला आपली ऑफरची सोडत असणार आहे.
ओके. अच्छा.
त्यावेळेस त्या सोडतमध्ये first prize Activa, second prize iPhone sixteen, third prize L E D T V, third fourth prize fridge येणार आहे.
हां
पाचवा प्राईज जो आहे तो वॉशिंग मशीन आहे. त्यानंतर सहा, सात, आठ, नऊ, दहा पाच स्मार्टफोन मिळणार आहेत.
हां.
त्यानंतर अकरा ते पन्नासपर्यंत जे विजेते असतील त्यांना प्रत्येकी कडियल पैठणी, बँगलोर कडियल पैठणी मिळणार आहे. तर लवकरात लवकर या, या ऑफर्सचा लाभ घ्या.
अच्छा.
खूप साऱ्या नवीन नवीन ट्रेंडिंग साड्या पण आलेल्या आहेत, बघू शकता. सुंदर अशी मार्केटमध्ये गाजणारी, सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर गाजणारी ऑनलाईन साडी फक्त आणि फक्त तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये सहाशे रुपयाला मिळणार आहे.
सहाशे.
फक्त आणि फक्त सहाशे रुपये. मार्केटमध्ये आठशे नऊशे हजारच्या खाली कोणच विकत नाही, आपल्याकडे फक्त तुम्हाला सहाशे रुपयाला मिळणार आहे.
ओके.
याच्यामध्ये जर तुम्हाला रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी एक कलरच्या साड्या पाहिजे असतील, वीस पीस, पन्नास पीस, शंभर पीस एनी टाईम मिळतील.
हां. नेहमी.
आणि ही ऑफर जी आहे ती आपली पळस्पे फाटा आणि पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं मोठ्याच्या मोठं पहिलेच द्वारकाधीश साडी सेंटर दुकान आहे.
हां. ओके. पहिला तो.
तिथे सुद्धा तुम्हाला ही ऑफर मिळेल आणि इथे सुद्धा तुम्हाला ही ऑफर मिळेल.
ओके.
म्हणजे डिस्काउंट तर डिस्काउंट प्लस सोने पे सुहागा, म्हणजे ही धमाकेदार डबल धमाका ऑफर.
हां. ऑफ म्हणजे बस्ता बांधला तरी त्यांना कुपन भेटेल,
बस्ता जर तुमचा पन्नास हजारचा झाला तर तुम्हाला दहा कुपन्स मिळतील.
दहा कुपन भेटतील.
लाख रुपयाचा बस्ता झाला तर तुम्हाला वीस कुपन मिळतील.
म्हणजे आता कोणाचं लग्न वगैरे आलं असेल तर ऑफरचा लाभ घ्या. सोबत सोबत लग्नामध्ये तर शॉपिंग होईल. जर नंबर आला तर तुम्हाला स्कूटी किंवा अजून पन्नास बक्षिसं भेटू शकतात.
हो, शंभर टक्के तुम्हाला पन्नास बक्षिसं आपण ठेवलेले आहेत, म्हणजे डिस्काउंट राहणारच आहे, मान्सून ऑफर राहणारच आहे.
हां हां हां
तुम्हाला वीस टक्के तीस टक्के होलसेलमध्ये साड्या मिळणारच आहेत.
हां हां हां.
प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपण हा लकी ड्रॉ कुपन आपल्या जे लाडके कस्टमर आहेत, आपले नेहमीचे रेग्युलर कस्टमर आहेत, नवीन कस्टमर आहेत, जे आपल्याशी नवीन जॉईन झाले आहेत, त्यांच्यासाठी ही आपण लकी ड्रॉ कुपन चालू केलेलं आहे.
ठेवलं. हां हां. सुंदर ऑफर आहे एकदम.
तर लवकरात लवकर या, या ऑफर्सचा, या डबल धमाका ऑफर्सचा लाभ घ्या आणि खरेदी करा.
द्वारका. हां. खरेदी करा फक्त आणि फक्त द्वारकाधीश सेंटर, पलस पनवेल.
साडी सेंटर पळस्पे आणि पनवेल.
Okay, thank you. काय मग स्कूटी घेवायची का वॉशिंग मशीन का आयफोन?
स्कूटी नको.
हां, फोन पाहिजे अजूनच.
स्कूटी नको, फोन.
स्कूटी काय चालवता नाही का? फोन पाहिजे.
फोन.
घे चल बघ, पाच हजारची शॉपिंग कर जागेवर.
आणि कुपन घेऊ, कुपन घेऊन बघूया पुढं काय होतंय, आम्हाला मिळतंय का. पहिला शॉपिंग तर करायला जाऊ. चला वरती. एरिया सेलचा एरिया आहे, पन्नास दहा टक्केपासून पन्नास टक्के. पहिला वरती जाऊ आणि शॉपिंग करूया पाच हजारपर्यंत काहीतरी. स्कूटी भेटली पाहिजे.
कुपन घ्यायचं.
काय स्कूटी या माझी जुनी झाली स्कूटी, आता नवीन घ्यायची आहे. तर कुपनमध्येच लागली तर काम पच्चीस होत जाईल. सेल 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 पूर्ण द्वारकाधीश सारी सेंटरमध्ये सेल चालूच असतंय नेहमी. आणि यो मान्सून सेल तर चालूच आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून पाच हजार आमची खरेदी.
नवीन कलर काय आलाय ते दाखवा.
हा, हे आता नवीन कलर तक्षशिलामध्ये आपले कलर डिझाईन पॅटर्न वगैरे तुम्हाला वेगवेगळे नवीन वगैरे भेटतील.
हम्म.
कलर पण सुंदर सुंदर आहे.
याचे कलर भेटतील का?
कलर आहेत, पाच सहा कलर आहेत. डिझाईन वगैरे पाहिजे, डिझाईन वेगवेगळे.
कलरची कमी नाही आपल्या शॉपमध्ये ना, पाहिजे तेवढे पॅटर्न आणि पाहिजे तेवढा कलर.
हा, कलर डिझाईन.
आता ही कोणती साडी आहे?
ही पैठणीमध्ये आहे.
काही.
पैठणीमध्ये आहे. ओके,
पैठणीमध्ये मोरबुट्टीचे आहे. त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन.
असं दाखवा की पाच हजारची खरेदी झाली पाहिजे आमची आणि एक स्कूटी घरी आली पाहिजे काय <laughs> त्या हिशोबानेच.
हा हा, त्या हिशोबाने दाखव जरा वेगवेगळे डिझाईन पॅटर्न वगैरे.
हा, त्या हिशोबानेच दाखव.
थोडं साऊथ पॅटर्न मध्ये थोडा हा पण वेगळा द्यायला वगैरे कोणाला लागतात ना,
हा
हो.
त्यासाठी पण हे सुंदर आहे.
अच्छा, आणि काय प्राइस आहे याची?
ही सातशे ऐंशीच्या ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आठशेला जोडी आहे.
आठशेला जोडी म्हणजे चारशेला एक.
चारशेला एक.
चारशेला एक आहे का ती साडी?
हा, ही चारशेला एक आणि सुंदर कलर पॅटर्न वगैरे पण वेगळा, कॉन्ट्रास्ट पण सुंदर आहे आणि बुट्टी वगैरे पण थोडी काहीतरी वेगळी दिलेली आहे.
सुंदर आहे, कलर पण सुंदर आहे. हा, कॉन्ट्रास्ट पण मस्त आहे त्याच. हा ओके, बघ काय पटापट घे, शॉपिंग कर, जास्त टाइम लावू नको.
आता हे लिलनमध्ये लिलनमध्ये थोडं डायमंड वर्कमध्ये,
सात तारखेला दहा वाजता यावं लागला. हा, दरवाजा खोलायला.
हा, कुपन नाव करण्यासाठी नाव.
दादा कुपन कार नावाच.
ही पण थोडी लिलनमध्ये फॅब्रिक वगैरे वेगळं पॅटर्न फॅन्सी पण दिसते.
हा, ही चमकतंय भारी.
हा, दिसायला वगैरे पण फॅन्सी आहे.
हा, दिसा फॅन्सी.
हा,
काठपदरमध्ये काहीतरी वेगळं फॅन्सी आहे.
काठपदर मध्ये आहे का ही?
हम्म,
हा, काठपदर थोडं फॅन्सी लिलन
हा हा,
काठपदर फॅन.
टाईप मध्ये आहे.
आणि हा सेक्शन फक्त काठपदरचा आहे.
तर ते काठपदर फॅन्सी जर देणे घेण्याच्या ह्या रेंजच्या सर्व ह्या सेक्शन आहे.
ओके,
तुम्हाला वेगवेगळे सेक्शन बाजूला होणार.
अच्छा अच्छा. तुम्हाला जर पूर्ण बघायचं असेल का इथं कोणता कोणता सेक्शन आहे, तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर दोन ते तीन व्हिडिओ आहेत, पलसप्याच्या दोन असतील, पनवेलच्या दोन तीन असतील, सो त्या बघू शकता. द्वारकाधीश सारी सेंटर टाकल्यानंतर येईल. तर सुंदर असा कलेक्शन द्वारकाधीश सारी सेंटरला नेहमी असतं.
तर ही पण एक बघा काहीतरी वेगळी आहे. तर ही पण एक बघा काहीतरी वेगळी आणि डिझाईन कलर पण उठून दिसेल.
हां, यो कलर पण मस्त आहे, उठून दिसेल असा. आता या दोन तीन साड्या पसंत आल्या मम्मीला, त्या पॅक केल्या आणि दादानी मस्त अशा साड्या दाखवल्या. धन्यवाद. चला येऊ परत, अजून बघतो सेक्शन पाच हजारचं झाले नसतील ना.
या परत
चला आता काय मा मागवाले सेक्शनमध्ये जाऊ का फॅन्सी बिन्सीमध्ये. काठपदर झाला, आता फॅन्सी साड्या आहेत ना या फॅन्सी. आता दिदीचा ना बघूया थोड्याशा, मम्मीला घेतल्या ना दोन तीन.
फॅन्सी
आणि ही आई शपथ काय साड्या कलर मला तेवढं साऱ्यांचं माहीत नाही, पण बघून असं भारी वाटतंय.
कलर
या फॅन्सी सेक्शनमध्ये म्हणा पक्के आवडतात सारे. एक नंबर रे, कलर पण भारी आहे आणि डिझाईन चमकते काय. ओ हो वाव, खतरनाक.
मस्त आता.
बघ कंची तरी एक दोन घे दिदीचा ना, म्हणजे मोकळ्या सब भांडणं नको व्हायला त्यांच्या.
हम्म.
ही बटरफ्लाय मध्ये
सेम भेटतील ना दोन, नाही तर त्यांच्या भांडणं कोण सोडविल.
हो भेटतील.
भेटेल ना.
भेटेल ना? नक्की चालेल, दाखवा अजून दाखवा. पसंत आली? पसंत आल्यावर पटापट घे.
पसंत आली.
हे कैसा बघूनच पसंत आली पाहिजे अशी दाखवा.
हे घ्या, काश्मीरी वर्क मध्ये.
काश्मीरी पैठणी आहे का? कलर बघ, कलर बघ.
कलर.
हा किती भरलेले आहे बघ. हो हो, पूर्ण हँडवर्क आहे का?
पूर्ण हँडवर्क आहे. हो, ब्लाऊज पण भरला.
ब्लाऊज पण भरलेला आहे. वाव,
हा मस्त आहे.
पार्टी वेअर मध्ये जास्त दाखवा. पार्टी वेअर मध्ये ही पण पार्टी वेअर आहे का? नाही ना?
ना हा. पार्टी वेअर सगळं.
हे पण मस्त आहे, डिझाईन पण पूर्ण आहे. ब्लाऊज असंच येणार प्लेन मध्ये, प्लेन आणि बॉर्डर.
प्लेन मध्ये. हा, मस्त आहे साडी.
ओके,
आता नवीन लेटेस्ट डिझाईन.
चला खरेदी तरी काय आज खुश बघ, ही खुशी पाहिजे जिंदगीन काय.
Thank you.
हा चला, पाच हजारची शॉपिंग करा, कुपन एक कुपन आणि दहा हजारची गेले दोन, पन्नास हजारची गेले दहा. आता तुमच्या वय स्कूटी पाहिजे का नको?
तिच्यावर आहे ना, माझ्यावर मन थोडी झाली.
हा बरोबर आहे, घ्या एन्जॉय. देवा देवाचे पाय पडते, थांबा, कुपन लिवाच्या आधी देवाच्या पाया पडते.
नावाचं
हा आला तर आला. स्कूटी जुनी झालेली आहे त्यामुळे आम्ही साड्या खरेदी करायला आलो. हा स्कूटी जुनी झाली त्यामुळे साड्या खरेदी करायला आलो.
स्कूटी पाहिजे का आयफोन पाहिजे?
जो आप चाहो, आप नहीं जो चिट्टी चाहेगी नशीब.
नाही, जो तकदीर नशीब. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, त्याच देवाच्या पाया पडून आलोय आता. बरं हा
हे यांचा नाव नंबर लिहून घे आणि यांना एक कुपन देऊन टाक.
कुपन तर गाईज असा कुपन असतंय, दाखव एकदा दादा.
या कुपन आहे आपला.
हा कुपन आहे, त्याच्यामध्ये आपली सगळी डिटेल भरायची. आणि सात सप्टेंबर रोजी तुम्ही येऊन सकाळी दहा वाजता दरवाजा उघडायला या दुकानाचा <laughs> आणि मग मिळवा स्कूटी, आयफोन आणि इतर पन्नास बक्षीस.
टोटल लाईव्ह करणार आहेत आम्ही, त्याच्यामध्ये काही चिटिंग नसणार आहे, टोटल लाईव्ह करणार.
टोटल लाईव्ह करा, चिटिंग नाही काही नाही. ओके, आता आपला कुपन भरायचा आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे. चला काहीच फॉर्म भरतोय हा. आले तर आले स्कूटी. हा हसू नको, कुठे पाहिजे नंबर टाकू. हा चला चला दादा, धन्यवाद. एक नंबर कुठे आली पाहिजे आपल्याला.
त्यांचे व्हिडिओ करतेस ना?
हा <laughs> एवढाच ब्लॉग होता, म्हणजे पटकन ऑफर लागलेल तर आलेलो.
व्हिडिओ.
आणि तुम्ही पण या ऑफरचा लाभ घ्या, स्कूटी जिंकू शकता, आयफोन जिंकू शकता. अवरे मागाच्या वस्तू आपल्याला साड्या खरेदी केल्यावर भेटतील, तर साड्या तर अशा खरेदी करायच्याच असतात. तर पटापट येऊन लाभ घ्या. आणि ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. One and only Dwarkadhish sari centre. Bye, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.